नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडे. जगाच्या पातळीवरील सायकल स्पर्धा मावळ तालुक्यातल्या पवन मावळात जाणार आहे. आपण आता ज्या चौकात उभे आहोत तो पवन मावळातला मुख्य चौक आहे.
मावळ तालुक्यामध्ये 20 तारखेला सर्व आम्ही सर्व तरुण वर्ग या स्पर्धेसाठी स्वागतासाठी थांबणार आहे.
त्यामुळे एकदम चकाचक झालेलं आहे. एक तास जायला लागणारा वेळ हा आता 15 मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. यामुळे आम्हाला या पाहण्यासाठी आम्हाला असं वाटतं आहे की 20 तारीख कधी येते आणि आम्ही ही सायकल स्पर्धा पाहू.
हे पर्यटनाला चालना मिळणार आहे ना. समजा आज समजा इथं आमच्या ठाकूरसाईच्या डॅमच्या साईडनी जे समजा ट्रेन उभी आहे समजा, आणि याचेच या देशामध्ये एक आमचं एक पर्यटन म्हणून एक प्रसिद्धी मिळणार आहे आम्हाला या भागामध्ये.
आम्ही सायकल स्पर्धा पाहायचो हवेली, मुंबई, पुणा हे रस्त्याने पाहायचो, पण आता हे खेडेगावातून आलेले आहेत, त्याच्यामुळं आमच्या गावाला चांगलं हे करणार. आणि कमीत कमी मी सांगतो, माझा स्वतःचा ढोल आहे, मी ढोल तिथं वाजवणार आहे, त्यांचं स्वागत करणार आहे.
नमस्कार, मी बाळासाहेब तुले बोलतोय. खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून या भागातली रस्त्याची दुरावस्था होती. वास्तविक पाहता या देशाच्या पंतप्रधानांनी या भागाची जी निवड केली सायकल स्पर्धेसाठी, त्या निमित्ताने का होईना या भागातील रस्ते अतिशय चांगल्या प्रकारचे, चांगल्या दर्जाचे तयार झाले असून या 40 देशातील जे सायकल स्वार या भागात येणार आहे, त्यामुळे ह्या पर्यटनामध्ये जो पूर्वीचा पर्यटनाचा भाग आहे त्यामध्ये नक्कीच वाढ होईल. कारण
रस्त्याचं काम चांगलं झालं, आमदारांनी चांगलं केलेलं आहे. आणि आज एक नंबरला ह्या आज जे रस्ते हे जे एक तास लागायचा तर अर्धा तास आपण जाऊ शकतो. कोणत्या ठिकाणी रस्त्याचं काम म्हणून झालेलं नाही. आणि आलेल्या सायकलच्या ह्या विषयावरती आली प्रत्येकाचं स्वागत आम्ही व्यवस्थित करू.
आणि विकास चांगला होणार आहे, त्याच्यामुळे धन्यवाद.
प्रथमच होत्या सायकलीच्या स्पर्धा 40 देशाच्या, त्याच्यामुळे अभिनंदन.
आमच्या गावात शिवलीमध्ये 18 ढोल आहेत. आम्ही 5 तरी त्या कार्यक्रमात ढोल लावू.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.